आज वर्धापन दिनानिमित्त लाडूंचं वाटप करण्यात आले, कसं साजरा?
बघा, दरवर्षीप्रमाणे प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेसच्या हृदयामध्ये दहा जून हा आनंदाचा दिवस असतो. या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झालेली आहे आणि उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिवस आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिवस पंचवीसावा साजरा करत आहोत. उद्या आमचं नगरला भव्य दिव्य आदरणीय पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मोठं शिबिर आणि कार्यकर्ता मेळावा आहे आणि विजय जल्लोष आहे. त्या उद्देशानं आम्ही सगळे जिल्ह्यातले लोक उद्या तिकडे आहोत, म्हणून त्या पूर्वसंध्येला महेशजी तपाशी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं अ, लाडूचं वाटप केलेलं आहे. लाडूचं वाटप याच वर्षी नाही, दरवर्षी वर- बदलापुरामध्ये सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही वर्धापन दिवस साजरा करत असतो.